हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व खूप मजेत आहात. मी kranti आणि तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की खरंच आता आपण प्रत्येक म्हणजे गृहिणी असू द्यात किंवा जर तुम्ही वर्किंग वुमन जरी असाल तरी तुम्ही समजदार आहात का, तुम्ही मॅच्युअर आहात का? तर मॅच्युअर आपण कशाला म्हणतो किंवा काय? तर हे बघा, मॅच्युअर असण्याचं काही असं विशिष्ट म्हणजे काही व्याख्या नाही आहे, परंतु काही गोष्टी काळानुरूप म्हणा किंवा काही गोष्टी आपल्याला कराव्याच लागतात, तेव्हा आपण मॅच्युअर म्हटलं जातो. तर हे बघा कसं असतं, प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्या चेहऱ्यावरचे हावभाव किंवा आपल्या मनात जे चाललेलं आहे ते चेहऱ्यावर येत असतं. जर आपल्याला आपल्या मनात जे चाललं आहे ते चेहऱ्यावर न दाखवता येणं, याला थोडं म्हणजे अगदी असं तुमच्याकडे खूप मोठं दुःख आहे तर ते तुमच्या चेहऱ्यावर दिसणार नाही असं नाही आहे, पण तुम्ही सततच दुःखात राहिलात तर दुनिया कसं आहे की तुम्हाला इग्नोर करायला लागते. त्यापेक्षा तुम्ही कायम हसतमुख राहण्याचा प्रयत्न करा, कायम हॅप्पी राहण्याचा प्रयत्न करा. कारण ह्याच्यातनं एक अजून एक गोष्ट आहे की आपण जेव्हा ज्या गोष्टी करतो त्याच गोष्टी आपल्याकडे अट्रॅक्ट होत असतात. जेव्हा आपण हॅप्पी राहण्याचा प्रयत्न करतो तेव्हा आपल्याला आपोआप आपण हॅप्पीच राहत जातो. त्याच्यामुळे जर शक्यतो तुम्ही पहिली गोष्ट म्हणजे सर्वात पहिलं म्हणजे सुखी हॅप्पी राहण्याचा प्रयत्न करा. भलेही सिच्युएशन कशीही असू द्यात, पण हॅप्पी राहण्याचा मी सांगितलं आहे की प्रयत्न करा. तुम्ही अगदी म्हणजे ठाम म्हणजे कायमच हसत राहा वगैरे असं नाही, पण मनातून हॅप्पी राहण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही समजूतदार आहात तर तुमच्या वाणीवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करा. वाणीवर नियंत्रण म्हणजे तुम्ही जे बोलताय ते इतरांना त्रास होईल असं बोलू नका. कारण बऱ्याचदा आपल्या मुखातून असे वाणीतून असे शब्द असे जे आहेत ते वर्ड्स निघून जातात की ज्याच्याने समोरच्याला त्रास होईल. तर त्या गोष्टी अवॉइड करा. कारण कसं आहे, गेलेला शब्द पुन्हा घेता येत नाही, त्याच्यामुळे ती एक गोष्ट टाळा. जेव्हा तुम्ही वाणीतून सुंदर व्हाल त्याच्यानंतर तुम्ही मनाने देखील सुंदरच व्हाल. किंवा असं एक आहे की जरी तुम्ही सुंदर असाल किंवा तुम्ही फाटक्या तोंडाचं म्हटलं जातं आपल्या मराठीमध्ये, तसं असेल तर काही त्याचा अर्थच नाही आहे. तुमच्या ज्या सुंदरतेला आहे ना त्याचा काही अर्थ राहणार नाही. त्याच्यामुळे तुमचं जे तोंड आहे म्हणजे जी तुमची वाणी आहे ती देखील शुद्ध ठेवण्याचा प्रयत्न करा. कारण ह्या गोष्टी एक आहे ना पर्सनॅलिटीला आपल्या इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करण्यासाठी ह्या तुम्हाला मी सांगत आहे की जी तुम्ही खुश राहण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर तुम्ही जे आहेत ते तुमच्या वाणीवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतरची एक गोष्ट म्हणजे जे बघा आपण सगळेच जण आपल्याकडनं होत असतं किंवा कोणी जाणून बुजून करतं किंवा कोणाकडनं होत असतं, ते म्हणजे दुसऱ्यांबद्दल विचारणा करणं. म्हणजे जर त्यात एखादा व्यक्ती आजारी आहे त्याच्याबद्दल विचारणा करण्याचं नाही म्हणते की दुसऱ्याच्या आयुष्यात काय चाललंय हे आपलं आपण बघत असतो. आपल्या ताटात काय आहे हे बघण्यापेक्षा आपण दुसऱ्याचा जास्त विचार करतो. तर आपल्याला तो काहीही अधिकार नाही आहे की आपण दुसऱ्याचा विचार करावा, दुसऱ्याच्या बाबतीत जास्त विचार करावा, दुसरा काय करत आहे काय नाही करत आहे, तर त्याचं लाईफ आहे तर तो बघणार आहे. आपल्याला आपलं आयुष्य कसं चांगल्या पद्धतीने घडवायचं आहे ह्याच्याकडे आपण कॉन्सन्ट्रेट करायचं आहे. दुसऱ्यांची चुगली करणं, दुसऱ्यांबद्दल बोलणं ह्या गोष्टी कमी करा, कारण ह्याच्याने काही होणार नाही आहे. दुसऱ्यांची जी निगेटिव्ह आहे ती थॉट्स तुमच्या माइंडमध्ये येणार आहेत, त्याच्याने काही होणार नाही आहे, साध्य तर काही होतच नसतं. त्याच्यामुळे पहिली गोष्ट म्हणजे दुसऱ्यांबद्दल जे काही आहे पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह बोलण्याचा प्रयत्न कमीच करा, म्हणजे नकाच नाही केलं तर चांगलंच आहे. दुसऱ्यांबद्दल काही बोलण्याचा खरं तर आपल्याला जास्त अधिकारच नसतो, तो तुम्ही तो प्रयत्न करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलं जे काही बऱ्याचशा गोष्टी आहेत आपण एकमेकांना सांगायचा प्रयत्न करतो, शेअर करण्याचा प्रयत्न करत असतो. पण शेअर करत असताना नेहमी बघा की आपण ज्या व्यक्तीला शेअर करत असतो ती त्या व्यक्ती तशी आहे का की ही व्यक्ती पुढे जाऊन चार लोकांना आपल्या गोष्टी, ज्या आपल्या पर्सनल गोष्टी आहेत, आपलं जे आयुष्य आहे, जे जे पुस्तकासारखं आपलं एक आयुष्य असतं, ते पुस्तक जे आहे ना बंद असतानाच चांगलं वाटतं, जे ओपन करणार नाही असा हे बघा की बाबा तो व्यक्ती आपल्या आयुष्यातल्या ज्या सिक्रेट्स आहेत त्या दुसरीकडे सांगणार नाही किंवा त्यामुळे आपल्याला काही पुढे जाऊन अडचण येणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यापासून अजून एक गोष्ट की तुम्ही कमी बोलायला शिका. कमी म्हणजे अगदी तुम्ही मौनव्रत धारण करा किंवा असं काही नाही आहे, परंतु कमी म्हणजे काय आहे की जिथे गरज आहे तिथेच तुमचं मत मांडा, जिथे गरज आहे तिथेच तुम्ही बोला. अननेसेसरी जेव्हा आपण बोलतो तेव्हा बऱ्याचदा आपल्याला इग्नोर केलं जातं, त्यामुळे कमी बोलायला शिका. जेव्हा कधी बघा आपण जेव्हा जास्त बोलत नाही किंवा काय, त्यावेळेस लोकांना त्याचं वाटतं की बाबा आज हा का नाही बोलत आहे. आपण नेहमी नेहमी सारखं सारखं खूप बोलत राहिलो एखादी गोष्ट तर त्या गोष्टीला आपलं इम्पॉर्टन्स राहत नाही. त्यामुळे कमी बोलायला शिका. ज्या आपल्या ज्या सिक्रेट गोष्टी आहेत, एकच व्यक्ती असा हे करा की आयुष्यामध्ये की ज्याला तुम्ही सांगितलं आणि तो तुमच्यावर म्हणजे तो तुम्हाला योग्य सल्ला देईल की जेणेकरून तो तुम्हाला इकडे तिकडे सांगणार नाही, ह्या व्यक्तीला त्या व्यक्तीला पसरवणार नाही तुमचं जे सिक्रेट आहे ते. त्यामुळे असा नेहमी विचार करा की आपण कमी बोलावं. त्याचबरोबर जे आहे ते आपण जे बोललो आहे, जे आपलं शेअर केलं आहे ते एका अशा व्यक्तीला शेअर करा की जे व्यक्ती आपलं जे सिक्रेट आहे किंवा काही ते कोणाला सांगणार नाही, कारण त्यामुळे पण आयुष्यामध्ये आपल्याला अननेसेसरी त्रास होतो, आपल्याला मनस्ताप होतो की बाबा आपण ह्याला सांगितलं आहे आणि ह्याने एवढं एकाचं दोन करून पुढे सांगितलं. त्यापेक्षा ह्या सगळ्या गोष्टी त्रासातून जर मानसिक टेन्शनमधनं जर तुम्हाला बाहेर राहायचं असेल तर पहिलं म्हणजे तुम्हाला हॅप्पी राहावं लागेल. हॅप्पी राहिलात की तुम्हाला तुमच्या ज्या म्हणतात ना सबकॉन्शियस माइंडला एक सवय राहील की हा हा व्यक्ती हॅप्पी राहतो म्हणजे याला हॅप्पीनेस आवडतो. तुम्ही जर सॅड असाल तर तुमच्याकडे सॅडनेसच अट्रॅक्ट होणार आहे. हॅपीनेस अट्रॅक्ट करायच्यासाठी तुम्हाला हॅप्पी राहावं लागेल, कमी बोलावं लागेल. कमी म्हणजे जिथे गरज आहे तिथेच बोलावं लागेल. अननेसेसरी बोलून तरीही उपयोग होणार नाही आहे. जे आपले सिक्रेट्स आहेत ते दुसऱ्यांना अगदी वारंवार वारंवार सांगण्यात काही पॉईंट नाही. त्यामुळे त्या पण गोष्टी एक नीट लक्षात घ्या की आपण काय सांगतोय, कुठे सांगतोय, आपले मतं मांडताना आपण कशा पद्धतीत मांडतो. आणि प्रत्येकामध्ये कमतरताही असते. ह्या जगामध्ये परिपूर्ण असा कोणी नाही आहे. त्यामुळे जर तुम्ही दुसऱ्यांची निंदा करत असाल तर तुमच्याकडे किती बोटं आहेत ह्याचा देखील विचार करा. अशा रीतीने तुम्हाला जर तुमचं आयुष्य म्हणतात ना की मॅच्युअर करायचं असेल किंवा तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या आयुष्यामध्ये आता आपण सुखी राहावं, तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला फॉलो कराव्या लागतील की जेणेकरून जर सिक्रेट सांगायचं आहे किंवा काय, आपला वेळ कुठे जातो आहे, आपण सिक्रेट सांगतोय म्हणजे काय, डेलीच्या गोष्टी सांगण्याला काही अर्थ नसतो कोणाला तरी की बाबा डेली हे झालं आहे, डेली ते झालं आहे, त्याला काही अर्थ नसतो. सिक्रेट म्हणजे अगदी आपल्या आयुष्यात हा बाबा आता काही घडलंच आहे, आपल्याला कोणाला तरी सांगायचंच आहे, तर अशा वेळेस तुम्ही सांगू शकतात. पण ती एकच व्यक्ती निवडा की जी व्यक्ती तुमच्याशी कायम लॉयल राहील. तर अशा रीतीने जर तुम्हाला देखील एक म्हणतात ना की जो आपण जेव्हा मॅच्युअर होतो त्यावेळेस आपला एक क्लास वाढत असतो. म्हणजे कसं की जेव्हा आपण मॅच्युअर होतो त्यावेळेस आपण थोडंसं पुढच्या क्लासमध्ये जात असतो. आपण हळूहळू आपली ती एनर्जी चेंज होत असते. त्यामुळे आपली एनर्जी चेंज करा, मॅच्युअर होण्याचा प्रयत्न करा आणि ज्या सांगितलेल्या टिप्स आहेत त्या देखील लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा.